जेवा. झालंय का? चांगलं झालंय ना? चांगलं आहे ना? जेवा, पोटभर जेवा. त्या आठवण राहते एक आपल्याला सगळ्यांना. चांगलं आलंय ना? जेवा आजी. हा हा <laughs> जेवा ताई, जेवा जेवा जेवा. हा जेवा जेवा. सगळे त्यांना चल, ते काय म्हणतात, चल इकडं आता. हा
बाबासाहेबांचं भाषण असं केलं, पण माझं अजून पण डोळ्याला पाणी.
हम्म. रडले?
एवढं भाषण केलं.
हा
भाषण कोणच नाही.
हा हा नाही करत.
आपला माणूस असला ते आपला माणूस बरोबर आपल्या माणसाकडे.
आता काय करणार ताई, सगळ्यांसाठी केलं पाहिजे ना.
काही आवडण्याचं म्हणण्याचं हे नसतं, फक्त माणुसकी आणि मन पाहिजे.
काय झालं ताई?
हे तुम्ही ना किती मोठं गिफ्ट दिलं ना त्याचं काही हे नाही, फक्त माणूस किती प्रेमळ आणि हे आहे.
हा हे मानुषी आहे म्हणूनच दिलंय ताई. आणि हे आताच नाही करत, अनेक वर्षापासून करतोय. यातले येत असतील नाही ना ताई?
गेले वर्षी आलतच ना.
आलते ना?
नाही तेव्हा नाही काय गेल्या वर्षी ह्याच महिन्यात काय तरी.
व्हेज बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी.